रोखठोक वार्तांकन रोकठोक बातमी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना विविध विषयांवर भाष्य केलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुरू असलेल्या जाहिरातींवर देखील त्यांनी टीका केली आहे अशा जाहिराती गुंडा प्रवृत्तीचे लोक देतात तसेच अज्ञात व्यक्तीनं या जाहिरातींसाठी पन्नास कोटी दिल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे तसेच इंडिया आघाडीचे जे खासदार आहेत ते एकत्र जमतील आणि येणाऱ्या राष्ट्रपतींची निवड कशी केली जाईल यावर चर्चा केली जाईल क्रॉस देखील शक्यता आहे कारण भाजप प्रलोभने दाखवत मतदान करते आमचे बरेचसे नगरसेवक दुसऱ्या पक्षात गेले असले तरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक किंवा ठाण्याची निवडणूक असेल की शिवसेना ठाकरे गट जिंकणार असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केलाय लोकांनाही कळलं पाहिजे की गणपती हा घरातला देवाऱ्यातला किंवा सार्वजनिक ठिकाणी असेल हा एकच असतो देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी त्या जाहिराती सुरू आहेत त्यावर भाष्य करताना संजय राऊत म्हणाले ज्या जाहिरातींसाठी एकूण पन्नास कोटी खर्च करण्यात आला हा धानशूर कर्ण कोण आहे जो देवाभाऊसाठी एवढा खर्च करतोय त्याला काय फायदा झाला आहे मुख्यमंत्र्यांनी एक आचारसंहिता असते याचं पालन केलं पाहिजे अलीकडच्या काळात ही प्रथा बंद झाली पाहिजे अशा प्रकारच्या जाहिरातीचे हे गुंड लोक देतात गुंड प्रवृत्तीचे बिल्डर देतात दोन नंबरवाले लोक जाहिराती देतात अजित पवारांच्या मुद्द्यावर बोलताना संजय राऊत म्हणाले सरकारी कामात हस्तक्षेप केला तर अजित पवारांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला ज्यांनी सरकारमधून मधून हस्तक्षेप केला ते उपमुख्यमंत्री आहेत यापूर्वी अनेकांना मंत्रीपद गमवावं लागलंय बॅरिस्टर अंतुले यांना देखील पद गमवावं लागलं त्यामुळं स्वत अजित पवार हे नीतिमान राजकारणी असल्याचं ते सांगतात पण त्या महिला अधिकाऱ्याला जे काम सांगितलं ते सार्वजनिक काम होतं का याचं उत्तर त्यांनी द्यावं यावर मुख्यमंत्र्यांनी बोलला पाहिजे कारण ते या राज्याचे गृहमंत्री देखील आहेत हेच काम जर विरोधकांनी केलं असतं तर भाजपनं छाती पडवत आंदोलन केलं असतं महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा